पहिलाच मोठा पाऊस झाला आणि त्या पावसानं मुंबईचं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. तुम्ही म्हणाल याच्यामध्ये आता नवीन बातमी काय आहे? हे मुंबई स्पिरिट तर आम्ही वर्षानुवर्ष ऐकत आलेलो आहोत, पण आता हे मुंबई स्पिरिट बेस्ट आणि लोकलपासून थेट मुंबई मेट्रोपर्यंत पोहोचणार आहे. कारण अगदी पहिल्याच पावसामध्ये मुंबईच्या मेट्रो तीनची जी अवस्था झाली ती बघितल्यानंतर तुम्हाला धडकी भरेल. ही देशातली सर्वाधिक लांबीची भुयारी मेट्रो आहे, जिचं उद्घाटन अवघ्या सतरा दिवसांपूर्वी, हो सतरा दिवसांपूर्वी केवळ झालेलं आहे. नऊ मे रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सिद्धिविनायक ते बी के सी असा प्रवास या मेट्रोनं केला आणि त्याच मेट्रोमध्ये आज पहिल्याच पावसानं अशी अवस्था केली की या मेट्रो स्टेशनचं अक्षरशः तळं झालेलं होतं. याच मेट्रोचं पहिल्या टप्प्याचं उद्घाटन ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये सात महिन्यांपूर्वी देशाच्या पंतप्रधानांनी केलेलं होतं आणि त्या मेट्रोची ही अवस्था झालेली आहे. ज्या मेट्रोचं उद्घाटन अगदी सतरा दिवसांपूर्वी झालेलं आहे त्या मेट्रोमध्ये इतक्या तातडीनं हे लूपहोल्स कसे काय निर्माण होऊ शकतात आणि पहिल्याच पावसानं इतकी वाईट अवस्था कशी होऊ शकते हा प्रश्न आहे. त्यामुळं जे इतके कोट्यवधी रुपये खर्च केले जात आहेत, सहा हजार कोटी रुपये केवळ या एका टप्प्यावरती खर्च झालेले आहेत. जो पैसा तुमच्या माझ्या खिशातनं गेलेला आहे त्या पैशातनं झालेलं बांधकाम हे अशा दर्जाचं आहे का? वारंवार मुंबईला वर्ल्ड क्लास इन्फ्रास्ट्रक्चर सिटी बनवण्याचं जे स्वप्न दाखवलं जातं त्याची अवस्था या पहिल्याच पावसानं अशी उघडी पाडलेली आहे का? आणि हे दृश्य जर तुम्ही बघितलीत तर तुम्हाला अक्षरशः भीती वाटेल, कारण जे मेट्रोचे एंट्री आणि एक्झिट पॉईंट्स असतात ते उखडले गेलेले आहेत. स्टेशनवरती सगळीकडे चिखलाचा थर साचलेला आहे, पावसाचं पाणी तिथं साचलेलं आहे. आणि पुढची गंमत म्हणजे कालच, अगदी कालच या मेट्रोला रिपोर्टर्स बोलावून बोलावून याचं कव्हरेज केलं जात होतं. त्याच्या पॉझिटिव्ह स्टोरीज ज्या आहेत त्या पेरल्या जात होत्या की कशा पद्धतीनं मुंबईच्या एकूण दळणवळण क्षेत्रामध्ये क्रांती या मुंबई मेट्रोनं केलेली आहे. पण आज मात्र त्याच ठिकाणी रिपोर्टर्सना रिपोर्टिंग करण्यापासून अटकाव केला जात होता. पावसाच्या एका केवळ एका सरीनं मोठ्या केलेली ही हालत लोकांच्यापर्यंत पोहोचू नये ही धडपड केली जात होती. म्हणजे जर पूर्णपणे रिपोर्टिंग तिथं अलाउड नसतं तर आपण काही म्हटलं नसतं, पण काल अगदी सगळ्यांना आमंत्रण देऊन त्याच्याबद्दलचं रिपोर्टिंग केलं गेलं. मग आज जेव्हा तिथं पावसानं काही हालत करून ठेवलेली आहे तर ती कॅमेऱ्यामध्ये दाखवली जाऊ नये यासाठी मात्र सगळी धडपड जी आहे ती केली जात होती. योगायोगानं आजच पेपरमध्ये सकाळी बातमी आलेली होती की भारत हा जपानला मागे टाकत चौथ्या नंबरची अर्थव्यवस्था असलेला देश बनलेला आहे.
आपण चौथ्या क्रमांकाचे अर्थव्यवस्था आपली आहे, याचा आनंद खरं तर अगदी दुपारपर्यंत पण टिकलेला नाही आहे, कारण देशाच्या आर्थिक राजधानीमध्ये एका मेट्रोची अवघ्या सतरा दिवसामध्ये ही हालत झालेली आहे. आणि याच्यावरती मुंबई मेट्रो तीनचं स्पष्टीकरण काय आहे हे पण मी तुम्हाला दाखवतोच, त्यांचं म्हणणं काय आहे त्याच्यामध्ये पण बरेच प्रश्न आहेत, पण त्याच्या आधी नेमकी काय अवस्था झालेली होती हे थोडंसं दृश्यांमधनं तुम्ही बघा. आता गंमत म्हणजे या मेट्रोचं नाव आहे ॲक्वा लाईन, म्हणजे एक प्रकारे जलचर मेट्रो असं नाव या मेट्रोला देण्यात आलेलं आहे. आणि ज्याला कुणाला हे नाव सुचलं त्याला खरोखर सलाम केला पाहिजे, कारण पावसानं या मेट्रोची जलचर मेट्रो होणार आहे हे बहुधा त्याला आधीच कळलेलं असावं. आणि आता जेव्हा या सगळ्या संदर्भात प्रश्न उमटायला सुरुवात झाली, सोशल मीडियावरती टीका व्हायला लागली, त्याच्यानंतर मुंबई मेट्रो तीनचं स्पष्टीकरण आलं की मुंबईत सुरू असलेल्या संततधार पावसामुळे डॉक्टर ॲनी बेझंट रोड लगत असलेल्या आचार्य अत्रे चौक मेट्रो स्थानकाच्या बांधकामाधीन प्रवेश निकास मार्गावर पाणी शिरलं. ही घटना सांडपाणी निसारण नाल्यातून अचानक आलेल्या पाण्यामुळे वॉटर रिटेनिंग वॉल कोसळल्यानं घडलेली आहे. ही भिंत प्रवेश निर्गम संरचना सुरक्षित ठेवण्यासाठी उभारण्यात आलेली होती. सरकारी स्पष्टीकरण आहे, त्यामुळं शब्द थोडेसे जड जड वापरलेले आहेत की जेणेकरून लोकांना कळूच नये की नेमकं काय झालेलं आहे. पुढं म्हटलंय, या संदर्भात एम एम आर सी स्पष्ट करू इच्छिते की पाणी शिरलेला प्रवेश निर्गम मार्ग सध्या बांधकामाधीन असून प्रवाशांसाठी खुला झालेला नाही. खबरदारीचा उपाय म्हणून आणि प्रवाशांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं वरळी ते आचार्य अत्रे चौक दरम्यान मेट्रो सेवा तात्पुरती स्थगित करण्यात आलेली आहे. मात्र आरे जे व्ही एल आर ते वरळी दरम्यान मेट्रो सेवा सुरळीत आहे. आपत्ती व्यवस्थापन आणि इतर पथकांनी तात्काळ कार्यवाही सुरू केली असून बाधित भागाचे काम युद्धपातळीवर सुरू आहे वगैरे वगैरे, दिलगीर आहेत वगैरे वगैरे ते पण सांगितलं. आता पहिला प्रश्न, ज्या मेट्रो स्थानकाचं प्रवेश आणि निकास मार्गाचं तुम्ही काम चालू आहे असं म्हणताय, अंडर कन्स्ट्रक्शन आहे असं म्हणताय, त्या मेट्रोचं उद्घाटन करण्याची काय गरज होती? मुंबईच्या पावसाचा इतिहास तुम्हाला माहिती आहे, या शहरामध्ये किती मोठा पाऊस पडतो हे तुम्हाला माहिती आहे. असा इतिहास माहिती असताना मुळात हे काम अर्धवट ठेवून उद्घाटन करणं हीच सगळ्यात मोठी चूक आहे आणि म्हणून उद्घाटनाची घाई करण्यात आलेली होती का, हा पहिला प्रश्न. तुम्ही हे कारणच देऊ शकत नाही की ते काम जे आहे ते अंडर कन्स्ट्रक्शन आहे आणि म्हणून ही हालत झाली. जर त्या मेट्रोचं उद्घाटन झालं नसतं, लोकांना तिथे अलाउड नसतं जाणं, तर एक वेळ आपण समजू पण शकलो असतो की ही अवस्था झाली आहे कारण पाऊस खूप मोठा झाला आहे. पण एकदा तुम्ही तिथं प्रवास सुरू केल्यानंतर हे कारण कुणीही देऊ शकत नाही आणि चौथ्या नंबरची अर्थव्यवस्था असलेल्या देशामध्ये तर बिलकुल सुद्धा नाही. आता ही जबाबदारी नेमकी कोणाची? यावेळी हे पण पहिल्यांदा पाहायला मिळाले गेल्या काही वर्षामध्ये ज्या हिंदमाता परिसरामध्ये पाणी तुंबणं बंद झालेलं होतं तिथं आज पाणी तुंबल्याच्या काही बातम्या आल्या. मा एक लक्षात घ्या की मुंबई महानगरपालिकेची निवडणूक दोन हजार बावीस फेब्रुवारी म्हणजे तीन वर्षांपासून झालेली नाहीये. सगळं प्रशासन हे राज्य सरकारच्या हातामध्ये आहे, म्हणजे एक प्रकारे ट्रिपल इंजिनचं सरकार आहे असं आपण म्हणू शकतो. बी एम सी, त्याच्यानंतर राज्य आणि केंद्र हे सगळं एका विचाराच्या लोकांच्या हातामध्ये आहे आणि तेव्हा सुद्धा अशी अवस्था झालेली आपण बघतोय. मित्रांनो, मी दिल्लीमध्ये जवळपास दहा वर्ष राहिलोय, तिथल्या मेट्रोनं प्रवास केलाय आणि माझ्या डोळ्यांदेखत तिथल्या अनेक मेट्रोंचं उद्घाटन देखील झालं. जवळपास चारशे साडेचारशे किलोमीटरची मेट्रो आहे तिथं, पण तिथं कधी अंडरग्राऊंड मेट्रो स्टेशनमध्ये पाणी शिरल्याची बातमी मी तरी पाहिली नाही. असा प्रकार कधी घडलेला नाही आहे. आणि इथं ज्या मेट्रोचं उद्घाटन अवघ्या सतरा दिवसांपूर्वी झालेलं होतं तिथं ही हालत झालेली आहे. त्यामुळं मुंबईकरांना एक प्रकारे गृहीत धरलं जातंय का आणि त्यांच्या जीवाशी खेळ होतोय का, हा याच्यातला प्रश्न आहे. गंमत म्हणजे याच मुंबई मेट्रो तीन बद्दल दावे किती केले जात होते, तर मला एक दोन हजार बावीसची बातमी सापडली हिंदुस्तान टाइम्समधली, ज्याच्यामध्ये हेडलाईनच होती की मुंबई मेट्रो तीन ही पूर्णपणे फ्लड प्रूफ असेल, म्हणजे पुराने ती क-, कसल्याही पद्धतीनं बाधित होणार नाही. काय म्हटलेलं होतं त्या बातमीमध्ये? मुंबई मेट्रो तीनच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या हवाल्यानं सांगण्यात आलेलं होतं, the stations and tunnels are made in a such a way that only way rain water could enter the premises is through the entry and exit points. We have removable planks that can be placed to restrict water from entering the premises. म्हणजे आमच्याकडं असे रिमुवेबल प्लँक्स असतील की ज्या माध्यमातून आम्ही पाणी आतमध्ये जाणं रोखू. सोबतच पुढे हाही दावा केला गेलेला होता की moreover during floods the number of people on the roads will be fewer, so the floodgate floodgates will not restrict movement. All station buildings are constructed at a height to avoid flood, flood water from entering the premises. सगळे दावे केलेत. स्टेशन बिल्डिंगची आम्ही हाईटच अशा पद्धतीने दिलेली आहे, आमच्याकडं रिमुवेबल प्लँक्स आहेत वगैरे वगैरे, आणि फ्लडप्रूफ असेल हे दोन हजार बावीसपासून सांगत होते. आणि इथं उद्घाटनानंतर सतरा दिवसामध्ये ही अवस्था जी आहे ती झालेली आहे.
आता या मेट्रोचं खरं तर म्हणजे पूर्णपणे आरे ते कफ परेड अशी पूर्ण होऊन अगदी ऑगस्टमध्येच ती पूर्ण होईल आणि पंतप्रधान मोदींच्या हस्ते त्याचं उद्घाटन होईल हा दावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकताच केलेला होता. आणि त्यांनी हे पण सांगितलेलं होतं, त्याच्यामध्ये एक शब्द वापरलेला होता, the second phase opening reflects our dedication towards constructing world class urban infrastructure. म्हणजे वर्ल्ड क्लास अर्बन इन्फ्रास्ट्रक्चरचा जो दावा आम्ही केलेला आहे तो याच्यातनं प्रूव्ह होतो सेकंड या मेट्रोच्या लाईनच्या उद्घाटनातनं, असं ते म्हणालेले होते. आणि ही अवस्था या पहिल्याच पावसानं मेट्रोची केलेली आहे. राजकीय प्रतिक्रियासुद्धा त्याच्याबद्दल आलेल्या आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या प्रियंका चतुर्वेदी यांनी म्हटलंय, this is what happens when the government is playing musical chairs, busy with P R and politics, a government that chooses to postpone local elections and accountability. This is Metro three station in Mumbai and monsoon has not even officially set in. Varsha Gaikwad ज्या खासदार आहेत त्यांचंही याच्या संदर्भातलं मत आहे. The newly thrown upon Mumbai Metro तीन, the much hyped underground metro, the underground station platform is flooded, water can be seen leaking from the roof, water is flowing through the stairs, the Acharya Atre station has been closed, traffic suspended. Does the Mahabhrashta Yuti even care how dangerous a submerged underground metro is? मग तिथं चेक अँड बॅलन्स का नव्हता, पूर्णपणे काळजी का नव्हती घेतली गेलेली, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सरकारनं दिली पाहिजेत हे त्यांचं म्हणणं. त्यामुळं ही अवस्था झालेली आहे आणि मुंबईच्या नशिबी लोकल पाठोपाठ आता मेट्रोमध्ये सुद्धा तेच हाल आलेले आहेत. कदाचित मुंबईकरांच्या सहनशीलतेला पुन्हा एकदा मुंबई स्पिरिटचं नाव दिलं जाईल, पण जो एक थोडासा टप्पा आपण सुधारणं आवश्यक होतं, लोकलमधून मेट्रोमध्ये गेल्यानंतर काही समस्या थोडंसं मुंबईकरांच्या आयुष्यातून वजा होणं अपेक्षित होतं, ते मात्र झालेलं दिसत नाहीये. पहिल्याच पावसानं एका अंडरग्राऊंड स्टेशनची ही अवस्था केलेली आहे. आपण आशा करूयात की आता किमान ही काळजी घेतली जाईल की ही अंडरग्राऊंड मेट्रो जी आहे ती पूर्णपणे फ्लडप्रूफ होईल दावे केल्याप्रमाणे, आणि भविष्यात तरी अशी उद्घाटनाची घाई न करता जेव्हा ती स्टेशन पूर्णपणे तयार असतील तेव्हाच मुंबईकरांसाठी खुली होतील. तुमचा अनुभव या सगळ्या संदर्भातला नेमका काय आहे, मुंबईच्या या इन्फ्रास्ट्रक्चरबद्दल तुमचं मत काय आहे, कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.